नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज एकतीस डिसेंबर, नववर्षाची पूर्वसंध्या. या निमित्ताने आज एका वेगळ्याच विषयाचं अभिवाचन सादर करण्याचा प्रयत्न. शीर्षक आहे जावास्क्रिप्ट तयार झाली आणि इंटरनेटला बहार आली. लेखन केदार दातार आणि अभिवाचन सचिन दातार. ऐकूया, जावास्क्रिप्ट तयार झाली आणि इंटरनेटला बहार आली. इंटरनेट ही काय चीज आहे? या प्रश्नाचं उत्तर एखादा शाळकरी विद्यार्थी किंवा एखादी आजीसुद्धा सहज देईल. आज आपण इतक्या वेबसाईट्सवरची माहिती अगदी घर बसल्या मिळवतो. सहज एखादा ब्राउझर उघडतो आणि आपल्याला माहिती मिळते. ही माहिती मुळात आपल्यापर्यंत ज्या तंत्रामुळे पोहोचते ना, त्याचे मुख्यतः चार घटक आहेत. ते म्हणजे एच टी टी पी हा प्रोटोकॉल आणि H T M L, C S S आणि जावास्क्रिप्ट या भाषा, लँग्वेजेस. अगदी सुरुवातीला म्हणजे साधारण एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या सुमाराला टीम बर्नर्स ली यांनी डब्ल्यू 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 म्हणजे वर्ल्ड वाईड वेब तयार केलं. एकोणीसशे नव्वदला पहिला वेब बेस्ड क्लायंट सर्व्हर प्रोग्रामही लिहिला आणि खऱ्या अर्थाने इंटरनेटचा प्रसार सुरू झाला. पण त्याला म्हणावी तशी बहार जी आली ती जावास्क्रिप्ट या भाषेमुळेच. याच जावास्क्रिप्टची ही गोष्ट. म्हणजे झालं असं, सुरुवातीला ना इंटरनेटवर नुसतीच शाब्दिक माहिती वाचता यायची. एका काळ्या पांढऱ्या पडद्यावर शब्दाक्षरांचा वापर करून ही माहिती आपल्याला ब्राउझरवर दिसेल. हा पहिला ब्राउझर बनवला होता टीम बर्नर्स ली यांनीच. नाव होतं नेक्सस वर्ल्ड वाईड वेब. त्र्याण्णव साली लिंक्स नावाचा एक नवीन ब्राउझर आला आणि त्यानंतर लगेचच अजून एका कंपनीने त्यांचा स्वतःचा ब्राउझर बाजारात आणायचं ठरवलं. नाव होतं नेटस्केप आणि त्या पहिल्या ब्राउझरचं नाव ठेवलं मोझॅक. चौऱ्याण्णव साली बाजारात आलेल्या ह्या मोझॅक ब्राउझरची खासियत काय, तर आता शब्द आणि अक्षरांच्या जोडीला इमेजेस असायच्या, म्हणजे चित्र. या ब्राउझरचा वापर करून चित्रही बघता येऊ लागली. मग नेटस्केपचे मार्क अँड्रिसन यांनी त्यापुढे जाऊन ह्या ब्राउझरमध्ये अजून सुधारणा करायच्या असं ठरवलंच होतं. त्या अनुषंगाने आपला ब्राउझर अधिक लोकप्रिय करायचा असेल तर आपल्याला तो प्रोग्रॅमेबल करावा लागेल. म्हणजेच सर्व्हरवरून आलेल्या माहितीशी संबंधित असलेला एखादा मजकूर जर ऑडिओ व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध झाला तर.
तशी क्षमता ब्राउझरवर दाखवण्याची आपल्या ब्राउझरमध्ये आणावी लागेल, म्हणजे मोझॅकमध्ये आणावी लागेल. तेव्हाच हा मोझॅक या आपल्या ब्राउझरची मागणी वाढेल अशी मार्क यांची अगदी खात्री होती. मग काय, त्यांनी ठरवलं आणि तशी प्रोग्रॅमिंग भाषा तयार करण्यासाठी टीमच उभी राहिली. टीमचा म्होरक्या होता ब्रेंडन आईक. तो नुकताच नेटस्केपमध्ये दाखल झाला होता. एप्रिल त्र्याण्णवचा काळ असेल. नेटस्केपचा I P O यायच्या काही महिने आधीच. त्याचा I P O आला ऑगस्टमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला. पण त्याच्या आधीच आपली क्लायंट साईड प्रोग्रॅमिंग लँग्वेज तयार झाली पाहिजे हे उद्दिष्ट ठेवूनच ब्रेंडन कामाला लागले होते. सुरुवातीला त्यांची नेमणूक खरं तर झाली होती ती नेटस्केपमधल्या सर्व सर्व्हर प्रोग्रॅमिंग करणाऱ्या टीममध्ये. पण आता ब्राउझरवर प्रोग्रॅमिंग करण्याची सोय करायची म्हणजे क्लायंट साईड प्रोग्रॅमिंग तयार करायला लागणार, हे ब्रेंडन यांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. मग तशा भाषेचा शोध घ्यायला सुरुवात झाली. त्यावेळी स्कीम नावाची एक भाषा उपलब्ध होती. ही भाषा आपण नेटस्केपमध्ये टाकावी असाही विचार केला. पण त्याच सुमाराला नेटस्केप आणि सन मायक्रोसिस्टीम यांच्यात बोलणी चालू होती आणि मग सनच्या जावा लँग्वेजवर आधारित एक भाषा नेटस्केपमध्ये असावी असा आग्रह नेटस्केपच्या वरिष्ठांनी धरला. जावा ही भाषा चालवायला म्हणून जे व्ही एम म्हणजे जावा व्हर्च्युअल मशीन अशी एक यंत्रणा वापरावी लागायची. पण ब्राउझरमध्ये जे व्ही एम टाकलं की ब्राउझर डाउनलोड करायला आणि ते जे व्ही एम चालवायला एवढी मेमरी खर्च करायची काय विचारू नका. त्यामुळे मग जावासारखीच पण लिहायला वापरायला सोपी अशी भाषा तयार करावी असं ब्रेंडन यांनी पक्कं केलं. बरं, आता अजून एक समस्या समोर उभी राहिली, ती म्हणजे ब्राउझरमध्ये आपल्याला जे काही दिसतंय, मजकूर दिसतो तो एच टी एम एल या भाषेत लिहिलेला आहे. मग हा एच टी एम एलमधला प्रोग्रॅम वाचून त्यात आपला जावास्क्रिप्टचा प्रोग्रॅम चालवायचा, तो कसा, याचा विचार सुरू झाला. एक आयडिया सुचली त्यांना, ती म्हणजे आपण हे एच टी एम एलमधले प्रोग्रॅम वाचले आणि तेच प्रोसेस करून त्यात जावास्क्रिप्टचा आपला प्रोग्रॅम चालवू शकलो तर आपोआपच समस्या संपेल. <clears throat> मग काय, त्यांनी एच टी एम एलमध्ये एक सोय होती, ती म्हणजे कमेंट्स टाकायची. म्हणजे एखाद्या प्रोग्रॅमरला त्याने काय उद्देशाने प्रोग्रॅम लिहिला आहे <clears throat> हे साध्या इंग्रजीत लिहायचं असेल तर ही कमेंट नावाची सुविधा हे प्रोग्रामर वापरतातच.
हेच कमेंट्स वापरून सुरुवातीला जावास्क्रिप्टचं प्रोग्राम एच टी एम एलमध्ये घुसडायचे असा विचार केला गेला आणि तब्बल दहा दिवसात जावास्क्रिप्टचा एक इंटरप्रिटर तयार झाला. बरं, त्याच्यामुळे काय झालं तर एच टी एम एल असलेल्या ब्राउझरवरच्या माहितीशी आता खेळता येऊ लागलं. म्हणजे एखादा नवा फॉर्म तयार करून ती माहिती वाचकांना कशी वाटली हा फीडबॅक फॉर्म वापरून आपल्याला कळवण्याची सोय झाली. पुढे जाऊन ब्रेंडन यांनी अजून एक गंमत केली, ती म्हणजे एच टी एम एलमधलेच जे घटक होते त्यात जावास्क्रिप्टचे प्रोग्राम चालवायच्या सूचना द्यायच्या अशी सोय केली. त्यामुळे आता H T M L program नुसता वाचनीय न राहता आता त्या एच टी एम एलशी आपल्याला इंटरॅक्ट करता येऊ लागलं. म्हणजे आपण एखाद्या लिंकवर नुसता आपला माऊस नेला की त्या लिंकशी जोडलेलं पान आपल्याला दिसू शकेल अशी आयडिया होती. हे खरं पाहता एक मूलभूत काम होतं. म्हणजे एच टी एम एलसारख्या प्रोग्रॅममध्ये दुसरा प्रोग्रॅम घालून तो चालवून एका नव्या प्रोग्रॅमिंग परिभाषेचा चमत्कारच ब्रेंडन यांनी करून दाखवला होता. आणि ह्यालाच पुढे इव्हेंट बेस्ड प्रोग्रॅमिंग असं संबोधलं जाऊ लागलं. असो, अजून एक गोष्ट ब्रेंडन यांना साध्य करायची होती ती अशी की एच टी एम एलमधले व्हिडिओज, ऑडिओज हे जे कंटेंट आहे ते ब्राउझरमध्ये दाखवायचे. मग नेटस्केपने मॅक्रोमीडिया नावाच्या एका कंपनीशी करार केला. ही कंपनी त्याकडे ब्राउझरसाठी प्लगइन्स बनवायची. त्याने नेटस्केपसाठी प्लगइन बनवला फ्लॅश प्लेअर, की जे वापरून ब्राउझरमधल्या कंटेंटला व्हिडिओ आणि ऑडिओचं रूप देणं शक्य झालं. पण हे प्लगइन चालवायला सुद्धा बरीच मेमरी खर्च व्हायची. त्यामुळे एच टी एम एलमध्ये अजून सुधारणा करून त्यात व्हिडिओ आणि ऑडिओ दाखवण्याची सोय झाली तर किती छान होईल नाही, असा विचार करून एच टी एम एलवाल्यांनीच एच टी एम एलमध्ये सुधारणा करून प्लगइन न वापरता व्हिडिओ ऑडिओ दिसू शकेल अशी सोय आणली. असो, त्या दरम्यान नेटस्केपने अजून एक घोषणा केली, ती म्हणजे जावास्क्रिप्ट लँग्वेज स्टँडर्डायझेशन. त्यासाठी म्हणून European computer manufacture association ECMA या संस्थेला एक पेपरही सादर झाला. तो त्यांनी मान्यही केला आणि जावास्क्रिप्ट ही भाषा सर्वमान्य अशी लँग्वेज म्हणून जगासमोर आली. आता मात्र सगळ्याच ब्राउझरमध्ये जावास्क्रिप्ट असणं गरजेचं होऊन गेलं. अहो मग काय विचारता, त्या काळी प्रचलित असलेल्या सगळ्या ब्राउझरवाल्यांनी जावास्क्रिप्टला सपोर्ट करायचा निर्णय घेतला आणि इंटरनेट एक्सप्लोररपासून ते ॲपलच्या सफारीपर्यंत सगळ्या ब्राउझरमध्ये जावास्क्रिप्ट नुसती समाविष्टच झाली नाही तर तिला अढळ स्थान प्राप्त झालं.
दोन हजार नऊ साली एक चमत्कार झाला. रॅन डाल या तरुणाने सत्तावीस मे दोन हजार नऊ या दिवशी जावास्क्रिप्ट वापरून एक प्रोग्रॅम तयार केला. नाव दिलं नोड जे एस. हा प्रोग्रॅम म्हणजे प्रत्येक ब्राउझरमध्ये असलेल्या जावास्क्रिप्ट रन टाईमला वेगळं करून वापरता येईल अशी सोय असलेला प्रोग्रॅम. त्यामुळे काय झालं तर आत्तापर्यंत फक्त क्लायंट साईड प्रोग्रॅमिंगसाठी वापरली जाणारी जावास्क्रिप्ट आता सर्व्हर साईड प्रोग्रॅम लिहायला लागली. म्हणजे आता आमच्यासारख्या प्रोग्रॅम लिहिणाऱ्याला जर जावास्क्रिप्ट येत असेल तर असा प्रोग्रॅमर संपूर्ण वेबसाईटचा प्रोग्रॅम लिहिण्यासाठी उपयोगी म्हणून सिद्ध झाला. म्हणजे जावास्क्रिप्ट आता सर्वसमावेशक भाषा झाली. पुढे जाऊन एक्मावाल्यांनी जावास्क्रिप्टला नवीन नाव दिलं. नवीन स्टँडर्डाइज रूपात एक्मास्क्रिप्ट या नावाने जावास्क्रिप्टमध्ये अनेक सुधारणा झाल्या आणि जावास्क्रिप्टचे चाहते जगभर वाढलेच. सव्वीस ऑगस्ट दोन हजार सहा तेव्हा जॉन रेसिग या तरुणाने जे क्वेरी नावाची एक नवीन लायब्ररी जावास्क्रिप्टसाठी लिहून सज्ज केली आणि त्याच्यामुळे जावास्क्रिप्ट प्रोग्रॅम लिहिणं अजूनही सोपं झालं. आता ते प्रोग्रॅमही छोटे होऊ लागले. यात मग गुगलच्या जर्मनीमधल्या एका टीमने काही प्रोग्रॅमर्सना बरोबर घेऊन अँग्युलर जे एस अशा नावाचं एक जावास्क्रिप्टवर आधारित फ्रेमवर्क तयार केलं. फेसबुकमधली टीम दोन हजार साली एकत्र आली दोन हजार तेरा साली आणि त्यांनी जावास्क्रिप्टवर आधारित एक लायब्ररी तयार केली, रिॲक्ट जे एस. त्यामुळेही जावास्क्रिप्ट अजून समृद्ध होत राहिली. अजून एक गंमत ॲड झाली दोन हजार सतरा साली सायप्रस नावाचं जावास्क्रिप्टवर आधारित एक ऑटोमेशन टेस्टिंगसाठीचं सॉफ्टवेअर बाजारात आलं. त्याआधी जावावर आधारित सेलेनियम नावाचं सॉफ्टवेअर टेस्टिंगसाठी वापरत होते. हे सायप्रस सॉफ्टवेअर वापरून आता जावास्क्रिप्टमधलेच प्रोग्रॅम आणि वेबसाईट्स तपासायला म्हणून टेस्टर लोक नवीन प्रोग्रॅम लिहायला लागले. म्हणजे आता जावास्क्रिप्टचे प्रोग्रॅम जावास्क्रिप्टमध्येच टेस्टिंग प्रोग्रॅम लिहून लोकांना तपासता यायला लागले. दोन हजार वीस साली स्टॅक ओव्हरफ्लो नावाच्या एका संस्थेने जाहीर केलेल्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजच्या सर्वेनुसार सगळ्यात जास्त लोकप्रिय असलेली जगातली भाषा म्हणून जावास्क्रिप्टला नंबर वन म्हणून स्थान दिलं गेलं. अजून दोन वर्षांनीच चार डिसेंबर दोन हजार पंचवीस साली जावास्क्रिप्टला तीस वर्ष होतील. एकूण काय तर आज तब्बल अठ्ठावीस वर्ष होऊनसुद्धा जावास्क्रिप्ट ही भाषा जगन्मान्य भाषा म्हणून नाव टिकून आहे. आज इंटरनेटला इंटरॅक्टिव्ह करण्यात जावास्क्रिप्टला खऱ्या अर्थाने यश आलं आहे. जावास्क्रिप्टने खऱ्या अर्थाने इंटरनेटच्या वापरात बहर आणली आहे. आज आपण वापरत असलेल्या सोशल मीडियाच्या ॲपमध्ये सुद्धा अहो जावास्क्रिप्टचाच वापर आहे, अगदी सढळ असते. आपण वापरत असलेल्या ब्राउझरपासून ते सोशल ॲपपर्यंत जावास्क्रिप्टचा दरवळ सतत आपल्यापर्यंत पोहोचतोय.
ही जावास्क्रिप्ट आपल्याबद्दलची माहिती ट्रॅक करायला सुद्धा ॲडव्हर्टायझिंगवाले लोक सपशेल वापरतायत हं, लक्षात असू द्या. खरंच संगणक उद्योगात डिसेंबर हा महिना बजेटिंगचा महिना म्हणून राखीव असतो. अनेक संगणक कंपन्या पुढल्या वर्षी नवीन काय सुधारणा करायच्या याचा विचार करून त्यासाठी लागणाऱ्या बजेटची व्यवस्था करून ठेवतात. आपापल्या सॉफ्टवेअर प्रॉडक्ट्समध्ये नवीन फीचर्सची बहार आणण्याचे मसुदे तयार करतात. अहो, मनशक्तीसारख्या संस्था आज एकतीस डिसेंबर कसा विधायक पद्धतीने साजरा करता येऊ शकतो हे सगळ्यांना तो नेमाने साजरा करून दाखवून देत आहेत. अहो, मग आपण तरी का मागे राहायचं? येत्या नवीन वर्षात आपल्याही हातून काहीतरी लोकोपयोगी विधायक असं व्हावं हा हेतू मनाशी पक्का करून एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आज इथेच थांबूया. अरे हो, आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला सांगा. आता आपली भेट पुढच्या वर्षी. तोपर्यंत धन्यवाद आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.